दोन हजार पंचवीसच्या आरक्षण सोडतीत चंदगड तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद गट महिलांसाठी आरक्षित. पंचायत समितीतही महिलांना मिळाले मोठे प्रतिनिधित्व. महिला सक्षमीकरणाचा आदर्श ठरणार चंदगड तालुका.
चंदगड तालुक्यातील दोन हजार पंचवीसच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या आरक्षण सोडतीत महिला राज प्रस्थापित झालंय. यंदा तालुक्यातील जिल्हा परिषदेचे सर्व चार गट महिला उमेदवारांसाठी आरक्षित झाल्यानं राजकीय क्षेत्रात महिलांच्या सहभागाला नवी दिशा मिळाली आहे. सोडतीनुसार जिल्हा परिषद गट क्रमांक पासष्ट अडकूर महिला सर्वसाधारण, गट क्रमांक सहासष्ट माणगाव महिला ओबीसी, गट क्रमांक सदुसष्ट कुदनूर महिला सर्वसाधारण आणि गट क्रमांक अडुसष्ट तुडये महिला ओबीसी असं आरक्षण निश्चित झालंय. त्यामुळे संपूर्ण चंदगड तालुका महिला नेतृत्वाच्या स्पर्धेनं रंगणार असून स्थानिक स्तरावर अनेक महिला कार्यकर्त्या, माजी सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य आता राजकारणात सक्रिय होण्याच्या तयारीत आहेत. राजकीय विश्लेषकांच्या मते या सोडतीमुळे ग्रामीण भागातील महिला सक्षमीकरणाला बळ मिळेल, तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांमधील निर्णय प्रक्रियेत महिलांचा सहभाग लक्षणीय वाढेल. दरम्यान पंचायत समितीच्या गटांमध्येही महिलांना मोठ्या प्रमाणावर प्रतिनिधित्व मिळाले. त्यानुसार गवसे अनुसूचित जाती महिला, कोवाड ना मा प्रवर्ग महिला, तुर्केवाडी सर्वसाधारण, हेरे सर्वसाधारण महिला, कुदनूर सर्वसाधारण, तुडये सर्वसाधारण महिला, अडकूर सर्वसाधारण आणि माणगाव ना मा प्रवर्ग असे आरक्षण जाहीर झाले. या निकालानुसार पंचायत समितीच्या आरक्षणातही महिला उमेदवारांना मोठी राजकीय संधी प्राप्त झाली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या दोन्ही सोडतींमुळे चंदगड तालुका महिला सक्षमीकरणाचा आदर्श ठरणार असल्याचं सामाजिक कार्यकर्त्यांचं मत आहे. शहरापासून ग्रामीण भागापर्यंत महिलांनी आपल्या नेतृत्व गुणांच्या जोरावर स्थानिक विकास प्रक्रियेत सक्रिय भूमिका घेण्याची अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होतीये.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.